नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, उद्या आपल्या सर्वांच्या अंगणवाड्या शंभर टक्के बंद राहणार आहेत. हमारी युनियन हमारी ताकद असा नारा देत अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र यांनी सर्व महाराष्ट्रभरामध्ये अंगणवाडी बंदचा इशारा दिलेला आहे. तर आज आपल्याला या मॅसेजच्या मॅ अजून एक महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी सभा यांचं एक लेटर आलेलं आहे. ते लेटर काय आहे हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर बघा, पंदूर, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग, दिनांक बघा सात सात दोन हजार पंचवीस. प्रिय मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मला माहिती आहे की एफ आर एसने जीव नकोसा केला हे ओळखूनच कृती समितीने सात चार दोन हजार पंचवीसला सरकारला ह्या कामावर बहिष्कार टाकत असल्याचे पत्र दिले व त्याची तुम्हालाही ग्रुपवर प्रत पाठवली, ती तुम्ही ऑफिसला देऊन या कामावर बहिष्कार टाकावा म्हणून. पण काही थोड्या भगिनी सोडल्या तर बाकीच्यांनी हे काम केलेच, कारण त्यांना कदाचित ऑफिसकडून सुवर्णपदक मिळणार होते. आता जेव्हा लाभार्थी पालकच तुमच्या अंगावर यायला लागले तेव्हा मग युनियनने काही करावे असं सतत मेसेज येत आहे. जे केलं ते पाहायचे नाही, मानायचे नाही आणि फारच त्रास झाला की रडारड करायची, हे योग्य नाही. सरकारकडे अनेक वेळा ही अडचण सांगूनही सरकार ऐकत नाही, म्हणून शेवटी हायकोर्टात एफ आर एस बंद करा यासाठी केस घालायचे कालच ठरले आहे. वकील गायत्री सिंग यांना फी पण दिलेली आहे. दुसरी गोष्ट, अंगणवाडीची वेळ ही दोन तासांनी वाढवलेली आहे, त्याबद्दल आपली नाराजी आहे. अंगणवाडीचे मानधन वाढले, त्याचा जी आर म जी आरमध्ये सुद्धा दोन तास वाढवणार हे नमूद आहे. काम न वाढवता फक्त मानधन वाढवून दिले, असे कधीच यापूर्वी झाले नाही. पूर्वी साडेचार तासांची अंगणवाडी होती, आता ती साडेसहा तास झाली आहे. त्यात आयुक्तांच्या पत्रानुसार चार तास अंगणवाडीचे काम व मुलांसमवेत तुम्ही असणार, पुढे अर्धा तास रेकॉर्ड लिहिणे व पुढे दोन तास गृहभेटी. तुम्ही भर दुपारी गृहभेटी करता का? शेतात राबून येऊन जेवून झोपलेल्या शेतकऱ्यांकडे भर दुपारी गेलात तर तो धाडकन दार लावून घेतो व तुम्हालाच शिव्या देतो. मग आपण त्याची व आपली सोय पाहूनच गृहभेट करतो, हे खरे आहे ना? रोज प्रत्येकाच्या घरी जातो का? महिन्यातून एकदा तरी गृहभेट व्हावी असे अपेक्षित असते. ग्रामीण भागात अंगणवाडीत मुले कमी आहेत पण घरे लांब लांब आहेत. शहरी भागात मुले खूप आहेत पण घरे जवळजवळ आहेत, अशी आपली तरा आहे. त्यामुळे वेळेसाठी कुरकुर नसावी. अंगणवाडीत साडेचार तास बसायचे आहे. काही आगाऊ सुपरवायझर सांगतात, असे ऐकलेले आहे की चार वाजता अंगणवाडीत येऊन फोटो टाका, पण असे जी आरमध्ये कुठेही लिहिलेले नाही, ते ऐकू नका.
कोणी ने नोटीस दिली तर मला कळवा. आता अंगणवाडी अंगणवाडी भरण्याची वेळ काहींना गैरसोयीची वाटते, त्यांना जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना भेटून तुम्हाला कोणते साडेचार तास सोयीचे आहेत हे लेखी सांगा. ती वेळ बदलून देण्याचा त्यांना अधिकार आहे, तास कमी करण्याचा अधिकार त्यांना नाही. नऊ जुलैला संप आहे, जो की उद्या आपला संप आहे. देशभरात सर्व कामगार संघटना या संपात सहभागी आहेत. आपण यापूर्वीच नोटीस दिली असेल नसेल तर आजच द्या. सर्वांना कळ कळवा. शंभर टक्के संप यशस्वी झाला पाहिजे. सर्व अंगणवाड्या बंद राहतील याची दक्ष सुद्धा आपण सेविका व मदतनीस यांनीच घ्यायची आहे. सुपरवायझर पदासाठी वय पंचावन्न केले पाहिजे याची केस चालूच आहे. मागील तारखेला इंट्रीम रिलीफ म्हणून पन्नास वर्षापर्यंतच्या सेविकेंना अर्ज करता येतील. सरकारने त्यांच्याकडून अर्ज मागवावेत अशी कोर्टाची ऑर्डर होती, पण सरकारने अजून ते अर्ज मागवलेले नाहीत. आता याच महिन्यात अंतिम निकाल मिळेल अशी आशा आहे. पाहूया काय होते ते. असो, आपण सर्व नीट वाचा व सर्व ग्रुपचा सर्व ग्रुपना पाठवून सर्वांना सूचना द्या. हमारी युनियन हमारी ताकद. विनीत कमल परुळेकर. तर बघा, परुळे ताई ताईंचा हा एक महत्त्वपूर्ण मेसेज आहे. आणि कमल परुळेकर ताईंनी याच्या अगोदरसुद्धा आपल्याला लेटर दिलेले की एफ आर एसचं काम करू नका. थोड्याच अंगणवाडी सेविकांनी ते केलं नाही, पण नंतर त्यांना इतर अंगणवाडी सेविकेंनी केल्यामुळं त्या सर्वांना ते काम करावं लागलं. परंतु आता आपण एफ आर एसचं काम करताना अक्षरशः आपली किती आपल्याला अडचणींचा सामना आलेला आहे हे ज्या आपण सेविका मदतनीसांनी काम केले त्या सर्वांनाच माहिती आहे. इतर कोणालाही एफ आर एसचं काम माहीत नाही, कारण की एफ आर एसचं काम एवढं किचकट आहे की ते एफ आर एसचं कामच करायला नको वाटायला लागले असं. वरून अरिष्ट वरिष्ठांकडून वारंवार मेसेज येत आहे, एफ आर एसचं काम शंभर टक्के करा, शंभर टक्के करा. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची तारांबळ उडालेली. परंतु आता बघूया उद्या आपल्या मोर्चामध्ये काय होतंय, एफ आर एस संदर्भात काय निर्णय होतोय. तसेच बघा, केंद्राकडून आपल्याला भरपूर दिवसापासून मानधन हे मानधनवाढ भेटलेली नाही, तर ती सुद्धा भेटण्याची तर आशा आहे. आणि आपल्या कामाचे आपल्या कामाचे जे दोन तास वाढवलेले आहे त्याचा आपल्याला विना मोबदला देता सरकारने इतर आपल्या इतर शासकीय शिक्षकांप्रमाणे इतर शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे आपल्याला साडेसहा तास काम करायला लावलेलं आहे. परंतु आपलं जे मानधन आहे ते त्या साडेसहा तासाला अनुसरून आपल्याला भेटत नाही. म्हणूनच महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने हा उद्या संप पुकारलेला आहे. या संपामध्ये सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना एकच विनंती आहे की शंभर टक्के सामील होण्याचा प्रयत्न करा. मला माहिती आहे की एका दिवसामध्ये संपामध्ये जर आपण सर्वजण सामील झालो तर जास्त काही नाही होणार, आपलं एका दिवसाचं मानधन कट होणार आहे. परंतु एका दिवसाचं मानधन कट होऊन जर आपल्याला भविष्य जर चांगलं होत असेल तर असं एक दिवस नाही तर असं किती दिवस आपण घालवू शकतोय याचा विचार करा. आपण मधल्याच का कालावधीमध्ये अडीच महिन्यांचा, जवळपास अडीच महिन्यांचा संप संप केलेला, तर त्या संपाचे आपलं फूल ना फुलाची पाकळी म्हणून आपल्या मानधनात थोडीशी तरी वाढ झाली तर एका दिवसाच्या संपामुळे नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होईल. भरपूर अंगणवाडी सेविकांनी कमेंट केली की एका दिवसामुळे काय होणार, तर एका दिवसामुळे काही होऊ शकत नाही, सरकारचा उलट पैसाच वाचणार आहे. एका दिवसाचा अंगणवाडी सेविका मदतनीस यांचं मानधन त्यांचं वाचणार आहे, परंतु अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या भविष्यामध्ये येणाऱ्या भविष्यामध्ये येणाऱ्या मानधनासाठी, भविष्यामध्ये मिळणाऱ्या त्यांना योजनांसाठी, सोयी सुविधांसाठी हा एक दिवसांचा संप खूप गरजेचा आहे. कारण की या एक दिवसाच्या संपामध्ये आपल्या देशभरातील सर्व संघटना सामील आहेत, त्यामुळे हा एक दिवसाचा संप खूप महत्त्वाचा आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंनी या संपामध्ये सहभागी व्हा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. उद्याच्या संपामध्ये काय होतंय हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कशा पद्धतीने शासन आपल्याला प्रत्युत्तर देते हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आणि नक्की पुढं काय होतं हे पाहण्यासाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी लाईक करा. अजूनही तुमच्या अडचणी किंवा समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.